हा फ्रेंड्स, तर मी चालले आहे हॉस्पिटलमध्ये आणि तब्येत खराब झाली, पण हॉस्पिटलमध्ये जावं लागणार आहे. खूप नंबर लागले असते तिथं, त्यामुळे लवकर चालली. हाय तर फ्रेंड्स, बघा मी चालले हॉस्पिटलमध्ये. एक तर सकाळ सकाळी कसं लवकर नंबर लागतो, त्यामुळं एक तर खूपच गर्दी असते तिथे घाटीमध्ये, त्यामुळं मला लवकर जावं लागणार आहे. आणि दम खूप लागू लागला मला. नवीन असेल तर प्लीज लाईक करा. बघा, मी चालले हॉस्पिटलमध्ये. तुम्हाला दिसत असेल, समोरचं वातावरण दाखवते मी तुम्हाला. ते चाललंय आता. आणि सांगू का, एक तर मला गावामधून खूप लांब म्हणजे रोडापर्यंत 1 किलोमीटर तरी चालत जावं लागतंय. तर चालत चालले मी, पण मग खूप दम लागलाय मला. तर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? दिवाळी वगैरे चांगली झाली सगळ्यांची? लाईक तरी करा, जेणेकरून मला कळेल की सगळे लाईव्ह आलेले तर. आता बघा, मी चालली आहे आणि समोर पटरी आहे, रेल्वे पटरी आहे. रेल्वे पटरी पार करून जावं लागणार आहे. नवीन असाल तर लाईक करा प्लीज आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आता आलो आहे. अजून थोडंसं व्हायचंय, 5 एक मिनिटाचं रन. मग बस येईल, बसमध्ये जाणार. इथून कसं खूप गड्ड आहे, गड्ड्यावरून वरती यावं लागतंय. दम लागलाय. एवढं चालल्याने मला दम लागला बघा. बस येईल, मग जाईल बसमध्ये.
कसे आहात तुम्ही? सगळ्यांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स. घराजवळून इथे ना मला कमीत कमी 7 मिनिटं लागले बघा. भेटली बस. चला आता.
नाहीतर एक ऑटो ती तिथपर्यंत.